ऐकला तरी भासतो. इतकं उष्णता आणि ते सगळे तिथं सैनिक राहतात अशा टेम्परेचरमध्ये. त्या सैनिकालाही सलाम करून आलो. एक गाव आहे तिथं बाउंड्रीवर, तामलो नावाचं, तिथे गेलो. अडीच हजाराची वस्ती आहे. झोपडीत गेलो. तिथे आवास, पंतप्रधान आवास योजना ती पण तिथे होती, ती पाहिली. शाळेत गेलो, त्या झोपडीत गेलो. तिथं नळ पाणी पुरवठा योजना जी आपल्याकडे चालू आहे ना, घर घर नळ, अजून काही सगळ्या गावात झालेली नाही, पण तिथं ती पाण्याची योजना मी पाहिली आणि नळ चालू असलेला पाहिला. मी त्यांना म्हटलं, इथं पाणी आलं कुठून? ते पाणी आलं नर्मदेचं. धुळे आणि
संभाजीनगरचे सभापती आणि संचालक स्वागत करतील. उच्चतम उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती त्यांनी कृपया स्वागत करावं. त्यानंतर जांगीड समाजसेवा संस्था.
राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना, सर्वप्रथम यांचा आज वाढदिवस आहे. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आदरणीय नानांना अभिषेक रेल्वे विकासासाठी भरभरून निधी आणला व या रेल्वेचा विकास केला असे साठ राधाकृष्ण भाऊ पठारे, माजी महापौर बापू घडामोडे व सर्व उपस्थितांचे मी
सर्कल पहिलं सर्कल ही लाड सावंगी, लाड सावंगी सर्कलच्या लोकांनी थांबू नये, लवकर लवकर खाली उतरायचंय. चला लवकर लवकर चला.
महामहिम राज्यपाल महोदय माननीय हरिभाऊ बागडे नाना यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग, आदरणीय नानांचा सत्कार समारंभ, तसेच त्यांचा आज वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा हा दुग्ध शर्करा योग आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन इथे स- छत्रपती संभाजीनगर तसेच फुलंब्री आणि विविध ठिकाणी आदरणीय नानांचा वाढदिवस आज साजरा केला जात आहे.
हं. आज अ, काही लाडक्या बहिणींना पण काही त्यांचा सत्कार वगैरे झालाय का काय?
करण्यात आला आणि शुभारंभ करण्यात आला.
शुभारंभ करण्यात आला काही?
हा, महाराष्ट्र शासनाने जी अ, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उप- उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब असतील, तर अ, महाराष्ट्र शासनाने ज्या आपल्या महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली आहे, मागील एक दीड महिन्यापासून आपण या महिला लाडक्या बहिणींचे फॉर्म भरत आहोत आणि आज डायरेक्ट त्यांच्या खात्यावर एक त्यांना रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आज त्यांना परवापासून पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे आणि त्या लाडक्या बहिणी आज नानांना राखी बांधण्यासाठी आज येथे उपस्थित होत्या.
नाही, फुलंब्री मतदारसंघामध्ये याशिवाय आणखी कोणते कोणते कुठले कुठले कार्यक्रम आहे आयोजित केले?
याशिवाय फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये अजूनही बावीस तारखेपर्यंत कार्यक्रम आहेत. आज अ, छत्रपती संभाजीनगर इथला कार्यक्रम संपल्यानंतर साडेचार वाजता फुलंब्रीला हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे माननीय नानांचा जाहीर सत्कार आहे.
हं.
तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्ते तिथे उ- येणार आहेत.
धन्यवाद.